गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळ चहा चाललाय हो का. दूध गरम करायला ठेवलंय आधी, मस्तपैकी धार काढून आणली. इकडं काय चाललंय, सगळा पसारा राहाडा खाली घेतलाय
घेतलाय आता काय
आणि तिकडं मटकीची भाजी शिजती या.
करायचं, एक ह्या काय करते
चुलीवर कसं मस्त जा चुलीला पोत्यारा दिलाय, काल दिलता त्याच्यामुळे पांढरी चूल दिसते, नाही तर रोज काळी होती ती.
केले बघा तर
किती चुलीला पोत्यारा दिला तरी ती काळीच होती रोज, म्हणजे ती पेटावली की काळी होती ना, त्याला रोज पोत्यारा दिला तरी ती तसंच होतं.
काय केलं किती काळी होईन आता, काय तरी काळीच होणार आहे कवा तरी
का नाही सिमेंटचं असल्यामुळं.
होणार आहे तिकडे लय नाही.
लोंढे पाहुणे दिसतात. जे नसतं तुम्ही टोकत जाऊ नका,
मध्ये बोललं की काय होतंय सांगू का?
त्यांचं काम होत नाही वा त्या
मध्ये नाही कामाचं राहू दे, पण इसारतंय काय न्यायचंय.
बाप आणि बापूंचं काम नाही झालं मग तुम्हाला बरं वाटतं आहे ना.
<laughs> नाही आता त्याला मी म्हणलं चल जोडू लागायला पेप्सी कोथमीर ही भिजल, पण म्हणते आता काय करू बघ मला.
चला चला जाऊ आता, झाले चपात्या
हां
हा
भाकरी.
हां,
जायचंय आता, ते जोडून ते भिजावलं पाहिजे की एरिया.
का ब पाऊस रोजच येतोय आता परवा
पावसाच नाही एरिया उद्यासा टाकला पाहिजे त्या शेपाला आणि कोथमिरीला, आणि तेवढी उपटू लागाय 15 दिवसांनी या.
कशाला हो का?
हो
वर्ष झालं रानात नाही.
आणि आता कशाला म्हणताय?
मग का हिंडायलाच जा की मग.
मी नाही येणार आता. हां, मला मग आता ठरवलंय, आता रानात बापूबर नाही जायचं, हिंडायच जायचंय.
तेवढं 1600 रुपये दे की बाजरीचं.
हो द्यायचेत की.
बाजरीचं पैसे कारण काय द्यायची, अजिबात द्यायचं नाही.
हा कवा देते? होय कवा देते?
हा अहो मला येऊ द्या की तरी. का र तिकडं असतील वरच्या घरी
हा जानवस घरी या.
जा, काहीतरी इतराय गेलं असतील.
<laughs> जानवस घरी या. हा काय लग्न घर काय जानवर घर हो.
तुम्हाला माहिती आता, मला काय माहिती.
असू द्या हिंडते ती, असू द्या सुखी समजे. काल केचच्या पाहुण्याचा फोन आलता, म्हणलं रेशमा बरं बोलायचंय त्यांच्या व संध्याकाळी राजीबरण ते बोलायचंय त्यांच्या मंडळीला, नागपूरवरून आलं.
कशाला आता राहू द्या मग. हा चालतंय, मला आता काम आहे. बर बर.
हा
केज कुठं, नागपूर कुठं?
ते तिकडे गेल्यात नागपूरला, केचची ती इथली.
हा हा तसं सांगा की. बरं काय करायला आलाय तुम्ही गाडी घेऊन इथं?
ते काल बोलून हिऱ्याची पिशवी टाकू लागते.
लागू होय. आता पैसे मागत होता ना, आणि आता म्हणलं का लगेच जिऱ्याची पिशवी टाकू
असू दे आता पोरं नाही ती, आता पैसे दे. अरे तेवढं 1600 दे आणि पिशवी टाकू लाग.
नाही नाही, ते 1600 ते डॉक्टरला द्यायच्या गाडीचा तुम्हाला द्यायचा.
कसला डॉक्टर?
ना काय पिशवी टाकायची असली तर येते.
असू द्या, पदशीर चाललंय.
तिथं कपडे भिजाय घातल्या ती धुवायची ती खडीभर.
समजे समजे फोन काय बाई सारल्या ते फोन ह्यातनं डिलेटच झालं हो बऱ्याच जणांचं.
काय केलं तुम्ही मोबाईलला त्या?
काल आला त्या केसच्या पाहुण्याचा फोन, त्याच्यामुळं मग ते
पण मोबाईलला काय केलं तुम्ही?
काय 900 रुपये घालावलं.
कवर टाकला वय.
बापूंनी कवर तरी बापूंनी
माझा एवढा फुटलाय तरी मी खर्च करा नाही त्याला.
अरे तुला सासवायच्यात कानातलं नाही, मला काय कानातलं चपल्या मिळानात.
आणि ती घरातलं 3 जोड.
कापड कापड आहे ती का अंगावर?
मम्मी बापूंनी बघून टाकून टाकून कसला टाकलाय बघ की.
कसला
आमच्या बापूंनी कवर टाकलाय बाया मोबाईलला, भारी टाकलाय.
कसला होय अण्णा, 400 रुपयाचा टाकला कवर.
असू दे की अण्णा. अण्णाला येतंय हसायला.
असू द्या पदशीर.
अण्णा दाद्या बापूंला पिशवी टाकू लाग, मी गाडी धरती.
हा
चल टाक टाक मा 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 लाग दाद्या.
आता ही म्हणते कसला टाकला, आता तिनं रात सार बघितलं.
रासार फोन बघितला तरी म्हणताय वय कसला टाकलाय. हा <laughs> कवर ही बघत जा ना तुम्ही बापूंच्या मोबाईलचं सगळं.
त्याला कवर बघत मला काय माहिती तरी नाही.
बापूंचा फोन पण बघित जा रोज तुम्ही. फोन कोणाला लावत्यात कोणाला नाही.
आता काय मला कळत बाई.
आ वाटलं तर अण्णाला बघायला हवं जा. <laughs> हळूच हळूच. तू म्हणता तू धरती मोबाईल आणि ही हाय की अण्णा.
गडी झालाय बर का कणा सांभाळ.
माझा
अहो तरी याला रोज समजा पदशीर असत आपल्याकडून.
पाय लागला लागला.
अहो. <laughs> अरे अण्णा तू काम करायचं बघाय आता.
नाही सोड की मोकळा.
तुम्ही हाय की
तुमच्यासारखंच
मी अजून लय दिवस म्हणते नाही बर का. काय म्हणतात सासू सासर लय दिवस ह्यांना पुरावतील म्हणणारी म्हणणारी अजून लय तरणी ती म्हणते.
बापूंचा गाडी तिथंच चष्मा असतो. दिसाड घेऊन जातात आणि बापू दिसाड आणते ती चष्मा.
हा
म्हणणारी म्हणते मग सारखं सांगत बसायचं वय.
नाही की पण म्हणते ती म्हण.
मग आता तुम्हाला काय सोडून द्यायचं वय?
मग आता काय मराव का आम्ही
आम्ही म्हणलं होय तुम्ही मरा म्हणून.
यायची काय बाय
आणि सांगायची ना.
सांगायची. आणि जे कोंब उसळायचा भांडणाचा
आमचं बापू रोज शिवे द्यायचं, आता काय सांगायचं?
बंदच नाहीत भांडणं हो.
पण आता काय करायचं, बापूंनी शिवे दिलेल्या मनावर घेऊन जमतंय का?
आता भांडण मिटलंय कोरोना आल्यापासून.
हो ना.
मी म्हणलं आता भांडणं केल्यावर लय अवघड आहे.
होय
माणसं येते ते चांगली चांगली घरी, मग भांडाय नको काय नको.
हा बरं झालं तेवढं तरी कळलं, नाही तर लय अवघड झालं असतं.
राजू काकी झाली बोलायची बंद.
हो ना.
रानात चल म्हणल्या. जाऊ द्या, असू द्या येणार.
झालंय का तुमचं? मी जाऊ का आता, सोडू का गाडी का नका?
हो जावा जावा जावा.
Reshma, कर चपात्या मग जाते मी मुलगी
हा
ए चल.
टाकते ना. चालेल चालेल.
होय ग.
तुम्हाला बसा येणार आहे का? पिशवी बांधली या.
येते.
हो, येईन का बसा ये मग.
नाही येते.
नाही या की अहो डबा तुम्हाला चपात्याही न्यावं लागणार आहेत की.
ती काय झाले चेअर?
आत्याच्या तुमच्या दोघाच्या सगळ्यांच्या दोघाला चार पुरत्यात वय चपात्या.
चेअर बाद झाले. मी दोनच्या वर खातच नाही. आपला ठराव आहे, भाकरी एकच खायची नियमाने.
या पिशवी टाकून माघारी जास्त्यानी.
नाही नको, चला किटली राहिली.
असं
ये तू बर का हो. हा
कुठनं आंघोळ कर की.
संध्याकाळी दादा घरी कडू सपाट्या.
केस कापायची ही तुझं कसं शाळेचं ठरवायचंय तुझं बघ.
वायर कुठनं कुठं लागते रे जोडायला मग.
वायर जोडलेलीच आहे तिथं, फक्त ही आहे ना तिथलं ती कट करून ती बल जोडायचा, तिथला बल काढून टाकलाय. त्यांना सांगितलंय सकाळी तिथली वायर तिथं जोडायची.
अरे लय चावतोय.
3 वाजता झोप लागली.
जोड त्याला तो त्या का ह्याचा बल आहे का नाही ती बल ती पप्पांना काढून त्या शिवरीला गुंडाळ्याला बल आणून वायर.
किती लाव गाड्या गोट्याला हाक मार.
मी रग रग इतकी जाड रगत
अरे मच्छर आता चावते
ए गोट्या
झोपडा सुद्धा ठेवला नाही तरी
तिथं जाऊन सांगा गाडी पडेल नाही तर.
नाही पडत.
मच्छर येऊन चावतं.
ए तू उठ की तू.
रात्री 3-4 वाजता झोप लागली नाही, सकाळ सकाळ झोप लागली, रातभर खांजत होतो.
बरं बरं चालतंय.
रेशमा.
बर.
हो कुठल्या?
पाठीमागच्या झाडावर बसते त्या लाल लाल फुलाचे
हा का शिटी वाजवल्यासारखाच वर लागतो या.
शिट्टी वाजवल्यासारखंच वराटतंय. हो चालल्यात चपात्या लाटायच्या. आत्या बापू चालल्यात रानात ऊसाला ड्रीप करायला. भाजी ही झाली सगळं बघितलं तुम्ही तर. चपात्या एवढ्या लाटायच्या, भांडी घासायची, गुरांना खाया टाकायचं, मग कपडे धुवायची, कुरिअर पॅक करायचं, या ती द्यायचं, कुरिअर पॅक करायचं. 2-4 दिवस झालं सगळ्याच राहिलेलं टाकायचं. आता ते टाकावं लागेल आज होय यांना.
हम्म.
मागची सगळी क्लिअर करावं लागते ना आज, म्हणजे मग परत मग उद्यापासून आपली हे करायला टाकायला. मांजराला पीठ टाकले खायला, तर तिथं खाता खाता गेली निघून. असले तर हाय ना, नाही टाकलं की वराटती आणि टाकले की खात नाही. तिचं असं काम आहे. काय करते काय जणू सारखी अंग पुसत राहते, तपलंच तपलंच अंग पुसती सारखी. दुसरा कुठं गेलाय? असेल आतमध्ये बसला असं. ती नाही एवढ्या चपात्या.
2 मांजर, 4 कुत्री,
असू दे आपला परपंच मोठा आहे, काय करायचं.
आपली 2 बदकं आणाय पाहिजे मग.
बदकवय हाय ती की खालच्या घरी ये घेऊन जा.
हा हा तीच की आपली बदकं ती आणाय पाहिजे, मी असं म्हणतोय ग.
आण
तळ माझ्या लक्षात का मला माहिती आहे, आता तळ भरलंय तळ्यात, त्यामुळं तर मी कुठनं आणू?
आण की मग सोड तळ्यात आणून. तिथं हाय खालच्या घरी, एक उभी ह्यांच्या घरी आहे आपलं. असू द्या तर बाय सगळ्यांना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.